सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आज आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना हातामध्ये घेतली. आपण आता पुढच्या तीन वर्षामध्ये जेवढे आपले कृषीचे इलेक्ट्रिक फीडर आहेत हे सगळेच्या सगळे फीडर हे सौरवर आणतोय. याच वर्षी चार हजार मेगावॅटचे फीडर हे आपण सौरवर आणतोय. याचा परिणाम असा आहे, आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज अखंडितपणे आपल्याला देता येईल आणि कुठेही त्या विजेमध्ये खंड पडणार नाही. आणि त्याचा दुसरा फायदा असा आहे, आज शेतकऱ्याला आम्ही वीज देतो, आम्हाला ती सात रुपयाची पडते, शेतकऱ्यांकडनं आम्ही सव्वा रुपया घेतो, म्हणजे जवळजवळ पाच साडेपाच रुपयाचा त्या ठिकाणी तोटा आपल्याला येतो. पण आपण ज्यावेळेस ही वीज त्या ठिकाणी सोलरची देऊ, आपल्याला ती वीज तीन रुपये ते तीन रुपये वीस पैसे, जास्तीत जास्त तीन रुपये चाळीस पैशापर्यंत मिळेल. म्हणजे प्रत्येक युनिटच्या मागे आपण त्या ठिकाणी पन्नास टक्के पैसे वाचवणार आहोत. आणि म्हणून हा एक अत्यंत महत्वाकांक्षी कार्यक्रम आमच्या शेतकऱ्यांकरता आपण हातामध्ये घेतलाय. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन आहेत यांना देखील आम्ही सोलरवर नेतो आहोत, जेणेकरून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना जे आपण पाणी देतो त्या पाण्याचे दर वाढवण्याची आपल्यावर वेळ येणार नाही.